गेल्या दीड वर्षामध्ये मराठवाड्यातल्या प्रकल्पांना एकतीस हजार सातशे एक्कावन्न कोटी रुपयाची सुधारित मान्यता आपण त्या ठिकाणी दिली, ज्यातनं मराठवाड्यामध्ये चार लाख एकोणसत्तर हजार हेक्टर जमीन ही सिंचनाखाली येणार आहे. म्हणजे जवळपास पाच लाख हेक्टर जमीन ही सिंचनाखाली आणण्याचं काम हे आपण त्या ठिकाणी करतोय. आणि एवढंच नाही तर आज आम्ही वर्ल्ड बँकेकडे गेलो आणि त्यांना सांगितलं, सांगली कोल्हापूर इथे सातत्याने पूर येतो, पुराचं पाणी हे डायव्हर्ट करून आम्हाला पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये आणायचं आहे. आणि त्याही प्रकल्पाला आता नुकतीच केंद्र सरकारने आणि वर्ल्ड बँकेने मान्यता दिलेली आहे. हे वाहून जाणारं पाणी जे समुद्राला जात आहे ते पाणी देखील वळवून आपण या सगळ्या दुष्काळी भागापर्यंत आणण्याचं काम हे या ठिकाणी करतोय. आणि म्हणून मला विश्वास आहे की येत्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपण हे काम करतो. आणि हे देखील आपल्याला सांगितलं पाहिजे, मागच्या काळामध्ये जलयुक्त शिवार सारखी योजना आपण केली आणि मी त्याही बाबतीत प्रशांत बंब तुमचं मनापासून अभिनंदन करेन. जलयुक्त शिवारचं काम या गंगापूर मतदारसंघामध्ये जे तुम्ही केलं, बजाज फाउंडेशनच्या मदतीतून जे काही त्या ठिकाणी नदीचं नाल्याचं काम तुम्ही केलं, त्यामुळेच दुष्काळामध्ये देखील तुम्ही टिकू शकलात. आणि आता मला सांगताना आनंद वाटतो, जलयुक्त शिवारचा टप्पा दोन आपण सुरू केलेला आहे. एकीकडे मागेल त्याला शेततळे योजना, केवळ शेततळे नाही, शेततळ्यासोबत अस्तरीकरण, त्याच्यासोबत ड्रीप इरिगेशन, त्याच्यासोबत कॉटन श्रेडर, त्याच्यासोबत पेरणी यंत्र, सगळ्या गोष्टी जेवढे शेतकरी मागतील तेवढ्या शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय हा आपल्या सरकारने या ठिकाणी घेतलेला आहे.